लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
उदगीर येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचं उद्घाटन. परिवहन कार्यालय हे आपल्या कामातून उदगीरची वेगळी ओळख निर्माण करेल, नामदार संजय बनसोडे. लातूर जिल्ह्यात तीन राज्याच्या सीमेवर असणाऱ्या उदगीर या ऐतिहासिक शहरात आता आणखीन एका कार्यालयाची भर पडली आहे. जिल्ह्यातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या उदगीर येथील लोकसंख्येचा विचार करून स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाची विशेष बाब म्हणून मंजुरी मिळाली असून आजपासून वाहनांचे सर्व कामे उदगीर येथेच होतील. त्यामुळे उदगीरची महाराष्ट्रात नवीन ओळख निर्माण झाली आहे. उदगीरचा कोड एम एच पंचावन्न या क्रमांकाने हे ओळखले जाणार आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आपल्या कामातून उदगीरची वेगळी ओळख निर्माण करेल, असं मत राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी केलं. ते उदगीर येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, बसवराज पाटील कोळखेडकर, रामराव बिरादार, भरत चामले, शिवानंद हैबतपुरे, समीर शेख, सर्जेराव भांगे, देविदास कांबळे, बालाजी भोसले, कार्याध्यक्ष वसंत पाटील, शहर अध्यक्ष सय्यद जानीमिया, भाजपाचे तालुका अध्यक्ष शिवशंकर धुप्पे, शहर अध्यक्ष मनोज पुदाले, माजी नगरसेवक विजय निटुरे, अनिल मुदाळे, उपप्रादेशिक अधिकारी विनोद चव्हाण, उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, आर टी ओ विभागाचे अधिकारी सुनील खंडागळे, सुनील शिंदे, अशोक जाधव माळी, विजय पाटील, उत्तरा कलबुर्गे, बाळासाहेब मर्लापल्ले, ॲडव्होकेट दीपाली आवटे, मधुमती कणशेट्टे, ॲडव्होकेट वर्षा कांबळे, वैशाली कांबळे, शिवकर्णा अंधारे आदी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना नामदार संजय बनसोडे यांनी नऊ ऑगस्ट या दिवसाला ऐतिहासिक महत्त्व असून आजच्या दिवशी उदगीर येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू होत आहे. उदगीरच्या विकासासाठी हा महत्त्वाचा टप्पा आहे. अनेक दिवसापासून हे कार्यालय उदगीर येथे सुरू करण्याबाबत मागणी होती. विविध मोटर चालक आणि मेकॅनिकल संघटना यांनीही मागणी केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात उदगीर येथे विशेष बाब म्हणून उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजूर झाल्याचं नामदार बनसोडे यांनी सांगितलं.
उदगीर येथे सुरू झालेल्या या कार्यालयामुळे उदगीर तालुक्यासह या कार्यालयाला जोडलेल्या सर्व तालुक्यातील नागरिकांना वाहन चालक परवाना, वाहन नोंदणी, त्यांचे नूतनीकरण, वाहन तपासणी आदी सर्व सुविधा मिळणार आहेत. तसेच वाहनधारकांना आवश्यक कागदपत्रे काढण्याबाबत परिवहन विभागाचे अधिकारी मार्गदर्शन करतील, असं त्यांनी सांगितलं. या प्रारंभी क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार संजय बनसोडे यांच्या हस्ते यांच्या हस्ते उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या इमारतीचं फीत कापून आणि कौन्सिलचे अनावरण करून उद्घाटन करण्यात आलं. प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय चव्हाण यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. या कार्यक्रमास विविध मोटर वाहन चालक मालक संघटनांचे प्रतिनिधी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.